Lokmanya N X cloth store Digras, discount सोबत आकर्षक भेट. पंधराशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, तीन हजाराच्या खरेदीवर नॉनस्टिक कढाई, पाच हजाराच्या खरेदीवर तीन पीस हॉटपॉट सेट किंवा मोप सेट, साडेसात हजाराच्या खरेदीवर हँड मिक्सर किंवा बाथरूम सेट, दहा हजाराच्या खरेदीवर ट्रॉली बॅग, पंधरा हजाराच्या खरेदीवर दोन पीस ट्रॉली बॅग सेट, वीस हजाराच्या खरेदीवर इंडक्शन. स्पेशल डिस्काउंट वीस पर्सेंट. साडिया, ड्रेस मटेरियल, सुटिंग शर्टिंग, लाचा, menswear, kids wear, ladies wear, ethnic wear. Lokmanya N X cloth stores, main road, कच्चे चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Digras नगर परिषद मध्ये अशिक्षित महिलेच्या अज्ञानाचा फायदा घेत नोकरी मिळवली. दिग्रस न्यायालयाने गुन्हे दाखल करण्याचे दिले आदेश. सरसैया परिवाराचा कोणतीही नोटीस मिळाला नसल्याचा खुलासा. मीना मोहन सरसैया, सेवानिवृत्त सफाई कामगार, नगर परिषद दिग्रस यांनी दिग्रसचे प्रसिद्ध विधिज्ञ ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांच्यामार्फत दिग्रस न्यायालयात याचिका दाखल केली की त्यांच्या अशिक्षितपणाचा फायदा घेत त्यांच्या बहिणीचा मुलगा रवींद्र पुरण सरसैया यांनी वारस दाखवून नोकरी मिळवली. यावर दिग्रस न्यायालयाने रवींद्र पुरण सरसैया यांच्या विरुद्ध चारशे सतरा, चारशे वीस व चारशे अडुसष्ट नुसार गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले आहे. मीना मोहन सरसैया यांनी दिग्रस न्यायालयात दाखल केलेल्या याचिकेत म्हटले की रवींद्र सरसैया हा त्यांच्या मोठ्या बहिणीचा मुलगा आहे. मीना सरसैया यांचा पती मोहन सरसैया हे दवाखान्यामध्ये भरती असताना रवींद्र सरसैया यांनी शंभर रुपयाच्या स्टॅम्पवर तुमचे ग्रॅज्युएटचे पैसे काढून देतो असे सांगून माझ्या सह्या घेतल्या. माझ्या अशिक्षितपणाचा फायदा घेत रवींद्र सरसैया यांनी माझे वारस दाखवून नोकरी मिळवली. परंतु जेव्हा मीना सरसरिया ह्या त्यांच्या वारस मुलगी पूनम मोहन सरसैया हिला नोकरी मिळावी म्हणून नगर परिषदमध्ये गेले असता त्यांना सगळा प्रकार माहीत पडला व त्यांनी न्यायालयात दाद मागितली. ॲडव्होकेट संजीव सोनवाल यांचा युक्तिवाद व पूनम मोहन सरसैया, आरोग्य निरीक्षक कैलास कलोसे यांच्या साक्षीवरून दिग्रस न्यायालयाने रवींद्र सरसैया यांच्या विरुद्ध कलम चारशे सतरा, चारशे वीस व चारशे अडुसष्ट नुसार गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले आहे. न्यायालयाने दिलेल्या निकालाची प्रत मीना सरसैया यांनी मुख्याधिकारी नगर परिषद दिग्रस व पोलीस निरीक्षक दिग्रस यांच्याकडे दिली आहे. याबाबत रवींद्र सरसैया यांच्या प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न केला असता सरसैया परिवाराने आम्हाला सध्या कोर्टाकडून किंवा पोलीस स्टेशन तसेच नगर परिषद दिग्रसकडून काहीच प्राप्त झाले नाही. जेव्हा आम्हास काही प्राप्त होईल त्यावेळी आम्ही आमची बाजू मांडणार असल्याचे सरसैया परिवाराने म्हटले. यावेळी मीना सरसैया यांची मुलगी पूनम सरसैया यांनी बाजू मांडली.
नमस्कार, मैं पूनम मोहन सरसिया. मैं अपनी मम्मी के तरफ से बोल रही हूँ कि ये सर्विस हमारी है. मेरी मम्मी से इन्होंने झूठे मूठे अंगूठे लगवा के, फ्रॉड करके ये सर्विस ले लिए. ये मैं इसकी लड़त इसलिए कर रही हूँ, मैं वारस हूँ, मैं अधिकारी हूँ, ये सर्विस मुझे मिलना चाहिए. इन्होंने फ्रॉड करके ये सर्विस लिए. आपसे हाथ जोड़कर विनती है कि ये सही न्याय करे आप सब. हमारे वकील साहब ने जो करे, जजमेंट जो मिला है हमारा, इससे भी ऑर्डर हो गया है. और ये सब आप हर हर वारसदार के पूछताछ करके, सामने रूबरू करके, हर किसी के की भी सर्विस का कुछ भी रहा तो उन उनसे बात करके, सामने सामने करके कुछ भी रूबरू कराइए. इन्होंने कुछ नहीं, फ्रॉड करके लिए भी है ये. इससे अंगूठे दलाली. मेरी मम्मी को पढ़ाई लिखाई कुछ नहीं है, वो अनपढ़ है, हमको कुछ मालूम आई थी नहीं थी ये बात.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.